महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात नोकरी करण्यासाठी इच्छुक असलेल्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी माहिती दिली होती की राज्यात एस टी महामंडळात चालक तथा वाहक सोबतच बऱ्याच पदांची बंपर भरती केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळातर्फे एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला एस टी महामंडळ, वनरक्षक भरती, पोलीस भरती तसेच बारावीच्या बेसवर ज्या भरत्या निघत असतात त्याविषयी आलेली अपडेट्स सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला सरकारी नोकरीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एस टी महामंडळातर्फे एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर ती आपण बारकाईने पाहून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण कोणकोणती पदे असणार आहे आणि त्यासाठी काय शैक्षणिक पात्रता लागणार आहे याविषयी माहिती पाहून घेणार आहोत. तर पदांचे नाव पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. सर्वप्रथम अभियांत्रिकी पदवीधर पदविका धारक, पदसंख्या दोन असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी एक वर्ष असणार आहे आणि विद्यावेतन तुम्हाला नऊ हजार प्रति महिना असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे पाहून घ्या. मान्यता प्राप्त विद्यापीठाचा अभियांत्रिकी शाखेतील यांत्रिकी किंवा मोटर यामधील पदवीधर पदविका धारक उमेदवार असणे गरजेचे असणार आहे. उमेदवाराची वयोमर्यादा पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, तर पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी चौदा वर्षापेक्षा कमी नसावा व तीस वर्षापेक्षा जास्त नसावा. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या पदाचे नाव मेकॅनिक मोटर व्हेकल्स, तर पदांची संख्या साठ असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे एक वर्षासाठी आणि विद्यावेतन असणार आहे आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता I T I motor mechanic उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि कोणत्याही शाळेतून तुम्हाला दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. त्यानंतर तिसरे पद पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, शीट मेटल वर्कर, तर पदांची संख्या असणार आहे तीस. प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे एक वर्ष आणि विद्यावेतन असणार आहे विद्यार्थी मित्रांनो आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये. आणि शैक्षणिक अर्हता सारखीच आहे, I T I असणे गरजेचे आहे आणि संबंधित क्षेत्रातील तुम्हाला I T I असणे गरजेचे आहे, म्हणजेच ट्रेड शीट मेटल उत्तीर्ण आणि त्यासोबतच दहावी पास असणे गरजेचे आहे. वयोमर्यादा तुम्हाला पंधरा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत चौदापेक्षा कमी नसावे आणि तीसपेक्षा जास्त नसावे. तर त्यानंतर पाहून घ्या चौथ्या पदाचं नाव पाहून घ्या, mechanic refrigeration and air conditioning. पदांची संख्या असणार आहे पस्तीस. प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे एक वर्ष आणि विद्यावेतन सर्व सारखंच आहे आणि संबंधित क्षेत्रात तुम्हाला I T I असणे गरजेचे आहे. त्यानंतर दहावी पास असणं गरजेचे आहे. वयोमर्यादा सारखीच दिलेली आहे. तर त्यानंतर पाचव्या पदाचे नाव पाहून घ्या, वेल्डर असणार आहे. पदाची संख्या ही वीस असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी एक वर्ष असणार आहे. विद्यावेतन तुम्हाला आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये असणार आहे आणि संबंधित क्षेत्रात I T I उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. सोबतच तुम्हाला दहावी पास असणे गरजेचे आहे आणि वयोमर्यादा समानच असणार आहे. सहाव्या पदाचं नाव आहे कार्पेंटर जनरल. पदाची संख्या पाच असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी एक वर्ष आणि विद्यावेतन तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव असणार आहे. शैक्षणिक अर्हता संबंधित क्षेत्रात तुम्हाला I T I pass असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर सातव्या पदाचे नाव पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, मेकॅनिक डिझेल. पदाची संख्या असणार आहे चाळीस. प्रशिक्षणाचा कालावधी एक वर्ष, विद्यावेतन असणार आहे आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव आणि शैक्षणिक अर्हता संबंधित क्षेत्रात तुम्हाला I T I असणे गरजेचे आहे, दहावी पास असणे गरजेचे आहे. आणि वयोमर्यादा पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, अर्ज भरते वेळेस तुमचं वय चौदा वर्षापेक्षा कमी नसावं आणि तीस वर्षापेक्षा जास्त नसावं. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आहे इलेक्ट्रिशियन आहे, त्यानंतर टर्नर आहे. तर संबंधित क्षेत्रात तुम्हाला I T I pass असणं गरजेचं आहे आणि सर्वांसाठी वयोमर्यादा ही चौदा वर्षापेक्षा कमी नसावे आणि तीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शिकाऊ उमेदवाराच्या निवडीकरिता महत्त्वाच्या काही सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बारकाईने पाहून घ्या. एक पत्ता दिलेला आहे तुम्हाला अर्ज करण्यासाठी. शिकाऊ उमेदवारी निवडीकरिता पदांसाठी विहित नमुन्यातील अर्ज महाराष्ट्र राज्य परिवहन विभागीय कार्यालय R S R P petrol पंपासमोर, पालेशा कॉलेजजवळ, धुळे येथे शनिवार, रविवार व सुट्टीचे दिवस सोडून सकाळी अकरा वाजतापासून अर्ज तुम्हाला मोफत मिळणार आहे पंधरा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत. तर शिकाऊ उमेदवार निवड प्रक्रिया शुल्क खुल्या प्रवर्गासाठी खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये असणार आहे आणि त्यानंतर मागासवर्गीयासाठी येथे फी अडीचशे रुपये असणार आहे. फी तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे भरावा लागणार आहे. त्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांनी विहित नमुन्यातील सुधारित जातीचा दाखल्याची प्रत केलेली झेरॉक्स प्रत अर्ज भरतेवेळेस सादर करणे आवश्यक असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काय काय लागणार आहे पाहून घ्या. शाळा सोडण्याचा दाखला, I T I प्रमाणपत्र, यांत्रिकी व्यावसायिक प्रमाणपत्र तसेच तुमचे गुणपत्रक. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ थांबवून माहिती वाचून घ्या, नाहीतर व्हिडिओ फार मोठा होणार आहे. तर तुम्ही बारकाईने पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ थांबवून माहिती वाचू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं नोकरीचं ठिकाण हे धुळे असणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ धुळे विभागातर्फे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बारकाईने जाहिरात तुम्ही वाचून घ्याल. आणि विद्यार्थी मित्रांनो, नोकरीचं ठिकाण तुम्हाला धुळे असणार आहे. जागा चांगल्या प्रकारच्या आहे. तुम्ही जर पात्रता धारक असाल तर नक्कीच अर्ज करा. आणि त्यानंतर आपल्या चॅनलवर तुम्हाला नोकरी संदर्भात, सरकारी नोकरी संदर्भात, त्यानंतर आपल्या चॅनलवर तुम्हाला सरकारी नोकरी संदर्भात आलेले अपडेट्स सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.